नमस्कार मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत अर्बन प्लॅनिंग बद्दल. बँगलोर देशाची Silicon Valley, IT park, startup, high rise buildings, पण या शहराला पाण्याचं भीषण संकट आलंय. 90% पेक्षा जास्त तलाव गायब झाले आहेत, अंडरग्राऊंड वॉटर संपत चाललंय, 13,000 पेक्षा जास्त बोरवेल कोरड्या पडल्या आहेत. काही तज्ज्ञ म्हणतात बँगलोर ही देशाची पहिली डेड सिटी होऊ शकते. हे का घडतंय? झपाट्याने होणारा शहराचा विस्तार, अनियंत्रित बांधकाम, हरित क्षेत्र आणि तलावांचा विनाश, पाण्याचं अतिशोषण आणि पाणी साठवण्यासाठी नसणारी जागा. जर उपाय केले नाहीत तर काय होऊ शकतं? बँगलोर रोजच्या पाण्यासाठी संघर्ष करेल. ग्राउंड वॉटर संपूर्ण पद्धतीने झिरो होऊन जाईल. शहरात राहणं सुद्धा कठीण होईल. यावर सोल्युशन काय? अजूनही वेळ गेलेली नाही. पुन्हा तलाव जिवंत करणे, रेन वॉटर हार्वेस्टिंग सक्तीची करणे, स्मार्ट जल व्यवस्थापन करणे आणि बोरवेल्सवर नियंत्रण ठेवणे. हे जर का केलं तर कदाचित पुन्हा बँगलोर हे जिवंत होऊ शकतं. सर्वात महत्वाचं म्हणजे काय, हीच परिस्थिती कदाचित आपल्या सुद्धा शहरात बघायला मिळेल. त्यासाठी अर्बन प्लॅनिंग हे फार महत्वाचं आहे. या संपूर्ण गोष्टीवर तुमचं मत काय? बँगलोर भविष्यात वाचवता येईल का? कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच अर्बनायझेशनच्या महत्त्वाच्या गोष्टीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.